मी अजित उर्फ बाळकृष्ण वासुदेव धोंड, मुंबई पोर्ट ट्रस्टमधून 2017ला गोदाम अधीक्षक म्हणून पदावरून निवृत्त झालो. माझा जन्म तसा मुलुंडचाच. कॉलेज जीवन 1977 ते 81 हे KG ठाण्यात KG Bedekar वाणिज्य महाविद्यालयात झालं. त्यावेळेला आम्हाला गोनीदांचं कोणा एकाची भ्रमणगाथा हे पुस्तक अभ्यासाला होतं आणि तेच पुस्तक वाचत असताना मनात कुठेतरी कोपऱ्यात की आपण पण नर्मदा परिक्रमा करावी, जो गुनिदाना अनुभव आला आहे तो आपण घ्यावा, ही एक सुप्त इच्छा मनात होती. पुढे नोकरी आणि संसार याच्यामध्ये ही इच्छा थोडीशी दबली गेली, पण त्या पुस्तकातील काही प्रसंग विद्यार्थी दशेत असताना किंवा नंतरच्या काळात विद्यार्थी परिषद किंवा वनवासी कल्याणाचं काम करत असताना की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो हे भाव मनात जागृत झाला. असंच वनवासी कल्याणाश्रमाचं काम करत असताना एका पाड्यावरती मुलांना, छोटी छोटी मुलं होती ती 7, 8, 10 वर्षाची, त्यांना बुंदी आणि शेव दिले होते. माझ्याही समोर तसंच ठेवलं होतं, पण ती शेव आणि बुंदी खाताना ती मुलं एवढी त्यात गुरफटून गेलेली होती आणि त्यांचा चेहऱ्यावरचा आनंद विलक्षण दिसत होता. तो आनंद मी माझ्या नजरेने टिपत होतो आणि ती वेडच मला लागलेलं होतं झालं होतं की माझ्यासमोर ठेवलेला चहा थंड झाला होता, बुंदी आणि शेव तसेच होते. मला सगळ्यांनी सांगत होते, अरे त्यांना मी म्हटलं, अरे ही बुंदी आणि शेव मी करण्यापेक्षा ती मुलं जे खातात त्या मुलांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो आनंद पाहण्यात किती आनंद आहे हे मला जाणवलं. असंच नर्मदा परिक्रमा करत असताना पाड्यापाड्यावर जात असताना कुठल्या तरी पाड्यावरून सरकत असताना टेकडीवरून किंवा मुलं धावत यायची, बाबाजी गोली, बाबाजी टॉफी करून यायची. ती 8 वर्षाची मुलं, 10 वर्षाची मुलं आपल्या कडेवरती आपल्या लहान भावाला बहिणीला घेऊन यायची.
आणि बाबाजी टॉफी, बाबाजी गोळी करून मागायची. सहज खिशात हात जायचा, त्यांच्या हातावरती गोळी काही काय खायला असेल ते द्यायला जायचं, बिस्किटं असतील कधी ती दिली जायची. पण ती हातात पडल्यावरती ती मुलं एकत्र बसून खायची. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघताना खूप खूपच आनंद वाटायचा आणि तेच व्यसन मला पुढे पुढे लागत गेलं. ती मुलं जी मोठी मुलगी असेल तिच्या कडेवरती जर लहान मुलं असेल तर पहिल्यांदी ती त्या लहान बाळाला, ती भाऊ असेल बहीण असेल, तिला खायला द्यायची आणि नंतर स्वतः खायची. आणि तो आनंद, विलक्षण आनंद मला मनाला मोहित करून दिलं की एवढ्या दारिद्र्य असूनसुद्धा बहीण भाऊ किती एकमेकाला मानतात हे त्याच्यात दिसून आलं. आणि ह्याच्यातूनच मनात अजून एक केलेला संकल्प दूर झाला की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतं आणि या समाजातलं देणं महत्त्वाचं आहे आणि यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. त्यासाठी मी काय करता येईल हा विचार करत होतो, पण स्वतःचं नोकरी, व्यवसाय आणि संसार सोडून या समाजासाठी मी काही सोडून करू शकणार नाही ह्याची मर्यादा माझ्या डोळ्यात फक्त होत्या. पण जेव्हा मी 2017मध्ये रिटायर झालो, मुंबई पोर्ट ट्रस्टमधून सेवानिवृत्ती झालं, त्यानंतर मी परिक्रमा केली आणि त्या तिकडच्या भिल्ल मुलांची आणि भिल्ल समाजाची दारुण स्थिती बघून आपण पण ह्या मुलांसाठी काहीतरी करावं ही इच्छा अधिक प्रबळ होत गेली. आणि त्याच वेळेला परिक्रमेमध्येच असताना भारतीताईंचं नाव डोळ्यासमोर येत होतं, पण लेपा पुनर्वसन हा परिक्रमेच्या मार्गापासून जरा दूर असल्यामुळे त्यांच्या लेपा पुनर्वसनला त्यावेळेला जाता नाही आलं. पण नंतर ते एकदा मनात आलं की आपण काय करतोय, काय करतोय, आपला आता तसं बघायला गेलो तर निवृत्ती काळ आलेला आहे आणि आपली जीवनाची कधीही घंटा वाढण्याची शक्यता आहे आणि आपण काहीच केलं नाही, म्हणून काय करायचं. त्यावेळेला असंच रात्री झोपलो असताना पहाटे जाग आली आणि भारतीताईंचं नाव डोळ्यासमोर आलं की आपण ह्यांना काहीतरी देऊ शकतो, की भारतीताईंना हे दिलं तर दोन प्रकारे मी समाजातून थोडाफार समाजाच्या ऋणातून थोडाफार मुक्त होईल. एक भिल्ल समाजाच्या कामात भारतीताईने केलेलं काम, त्याला माझा थोडासा सहभाग लागेल. आणि नर्मदा परिक्रमा करत असताना मला ज्या पाड्यापाड्यावर दुर्गम भागात ज्या समाजाने, त्या खेडूतांनी आणि माझ्या वनवासी आदिवासी समाजाने जे मला रात्रीसाठी किंवा दुपारच्या भोजनासाठी आधार दिला, त्यांच्याही ऋणातून मला मुक्त होता येईल हा उद्देश डोक्यात ठेवून मी ही 25 लाखाची पुंजी भारतीताईंना देण्याचं ठरवलं. मनुष्य जन्माला येतो तेव्हा त्याच्या अंगावर एक साधा कपडाही नसतो, तो उघडा नागडाच येत असतो. जन्म झाल्यावर दाई किंवा आया किंवा नर्स त्याला एका कपड्यात गुंडाळतात आणि त्या कपड्याला कुठे खिसा नसतो की त्याने जे काही आणलंय जन्म घेताना ते त्या खिशात ठेवता येईल असं. आणि जेव्हा त्याचा मृत्यू होतो, जेव्हा त्याचा अंत होतो, तेव्हा त्याला कफनीमध्ये गुंडाळलं जातं. त्या कफनीला पण कुठे खिसा नसतो की बाबा हे जेव्हा आयुष्यभर तू कमवलेलं आहे, ही संपत्ती, हे धन आहे, हे तू घेऊन जा म्हणून. मग हे आपल्याला येताना आपण काही आणलं नाही, जाताना काही घेऊन जाणार नाही आहे. मग आपण जो समाजाच्या बरोबर, समाजाच्या सहकार्याने, समाजाच्या मदतीने जी संपत्ती, जे धन मिळवलेलं आहे ते आपण नेणार नसणार तर तेच धन आपल्या कुटुंबियांसाठी जरूर ठेवावं, पण समाजाच्या उद्धारासाठी, समाजाच्या सेवेसाठी जर वापरता आलं तर पुण्य तर मिळेलच. पण जर एखाद्याचा पापपुण्यावरती विश्वास नसेल तर त्या समाजाचा, त्या दुर्लक्षित समाजाचा उद्धार नक्कीच होईल आणि ती पिढी किंवा तो समाज आपल्याला दुवा नक्कीच देईल.